माप बरोबर दिलं होतं आणि करगोटा पण बरोबर करून घेतला होता. मग असं कसं झालं? तो कमी पडतोय.
आपण असं करा, नरहरी सोनाराकडे जाऊन तो वाढवून आणा.
असंच करावं लागणार. ठीक आहे, मी येतो जाऊन त्याच्याकडं. pandurang pandurang. नरहरी, येऊ का?
या या या. काय शेठजी, फेडलात का नवस? म्हणजे तुम्ही तुमच्या ऋणातून मुक्त झाला.
तू कसला नवस फेडतोय?
अजून देवळात गेला नाहीत का काय?
तो देवळात गेलो होतो, पण करगोटा अपुरा पडतो.
काय, करगोटा अपुरा पडला? आपण हे कसं शक्य आहे? पाहू बरं करगोटा. बा, आपण दिलेलं माप आहे माझ्याकडे, ते लावूनच दाखवतो. करगोटा तर अगदी मापात बनवलाय.
अहो पण कमरेला अपुरा पडतोय.
माप आपण घेतलं होतं का?
नाही, पुजारी बुवांनी घेतलं होतं.